हो, जय शिवराय सर.
जय शिवराय, जय शिवराय. बोला ना ताई.
हो सर, आता सध्या जर आपण पाहिलं तर उष्णता भरपूर वाढली आणि वातावरण वाऱ्याचं प्रमाण पण वाढलंय.
हम्म हम्म.
मग आता पुढील परिस्थिती कशी राहील?
नक्कीच. वारे ज्या दिवशी वाहतात जोराने त्याच्या दुसऱ्या दिवशी आभाळ काढतायत आणि उद्या 17 तारखेला आभाळ निघणार आहे.
हो.
आणि महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये वातावरणामध्ये बदल होत जातील. पण आता पावसाची शक्यता जर सांगायची झालं तर घाबरण्यासारखी नाहीये.
हं,
आणि पहिले आपण ह्या आठवड्यामध्ये वातावरण कोणत्या कोणत्या तारखेला सर्वाधिक जास्त ढगाळ होऊ शकतं हे देखील पाहिलं पाहिजे.
हो.
तर बघा, 17 तारीख आहे ढगाळ वातावरणासाठी. मी मागे पण बोललो होतो की 16 आणि 17ला वारे हे जोराने वाहतील आणि आभाळ काढतील. तर एक्झॅक्टली उद्या मराठवाड्यामध्ये, विदर्भामध्ये अनेक ठिकाणी ढगाळ वातावरणाला चांगली एक पडसाद मिळत आहेत.
हं.
आणि विषय असा आहे की यानंतर 19 फेब्रुवारीला सुद्धा टेम्परेचरमुळे थोडी उष्णता वाढणार आणि ढगांची संख्या दिसणार हे देखील घडणार आहे.
हं.
पावसाची शक्यता स्थानिक लेवलला एखादा गाव साहजिक आहे, पण असं होणार नाहीये.
हां.
त्यानंतर विषय येतोय, आपण मागे पण सांगितले की 19 फेब्रुवारी नंतर म्हणजे 21-22 तारखेला वातावरण करत खराब होणार आहे. भलेही मग ते 2-4 अपवाद त्यांनी घडवले तर ठीक आहे, अन्यथा ते वातावरण सर्वांना परेशान करणार नाहीये.
हो. हं.
मात्र वारं वावटळ गोष्टी साहजिक आहे. तर ती तारीख येते 23, 24 आणि 25 फेब्रुवारी मराठवाडा, विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र या भागांचा समावेश आहे.
हो.
त्यानंतर परिस्थिती परत टेम्परेचर मात्र खूप मोठ्या लेवलला जाणार आहे. आणि विषय असा आहे की 25 तारखेपासून आता उष्णता आणि थंडीचं प्रमाण कमी होणार आहे. थंडी म्हणजे सकाळी एक सौम्य गारवा लागतो त्या थंडीचं प्रमाण, बाकी ऑलरेडी थंडी कमी झाल्यासारखी आहे.
हो, हो. कमी. हो, बरोबर.
हा, आणि उन्हाळा काय असतो, उन्हाळ्याची तीव्रता किती राहू शकते हे देखील हाच जो काही फेब्रुवारीचा शेवटचा आठवडा आहे हा अशा पद्धतीने तो दिसतो आहे.
हं, हं.
आणि महत्वाचं म्हणजे तुम्ही जो व्हॉट्सअपला मला प्रश्न केलाय मान्सून संदर्भामध्ये, आता मान्सूनचं असं गणित आहे, ज्यावेळेस मोठ्या मोठ्या संस्था अल्निनोचं सावट सांगतायत त्याच संस्थेला सुशिक्षित लोकांनी हा पण प्रश्न करायचा आहे.
हो. हं, हं.
फक्त लानिना आणि अल्निनो ह्या दोन गोष्टी आहेत त्या भारताचं पावसाचं गणित ठरवतात का, तर शक्य नाहीये.
हो.
कारण की फक्त अल्निनोकडे पाहून आणि लानिनाकडे पाहून मान्सूनचं जे काही आगमन आहे यावरती थोडाफार त्यामध्ये बदल होत असतो आणि तो बदल आपण ऑलरेडी सांगितलेला आहे.
हं.
पण पावसाळी परिस्थिती अशी आहे की उष्णता, उष्णतेनंतर होणारे बदल, MGO पॅटर्न असेल, IOD positive किंवा निगेटिव्ह असतील, या गोष्टीचा सुद्धा त्यामध्ये मुख्य बदल होणं अशक्य आहे.
हं, हं.
तर ह्या वर्षी मान्सूनची जी काही घटिका, आता 5 मार्चला आपला रिपोर्ट येणार आहे, कुठल्या बेसिकवरती सांगतोय देखील त्यामध्ये आपण समजून सांगणार आहे आणि होणारे बदल देखील ॲनिमेशनच्या थ्रू आपण त्या व्हिडिओमध्ये घेणारच आहोत.
हो. हो.
पण सगळ्यात मुख्य बदल असा आहे की शेतकऱ्यांना सांगू इच्छितो, 2024ला नॅचरल कंडिशन होती आणि त्यानंतर 25ला लानिना सुपर लानिनामध्ये आपण कन्वर्ट झाला हे देखील म्हणू शकतो.
हं, हं.
ठीक आहे, त्यामुळे रेकॉर्ड ब्रेक पाऊस 25 ला झालाय आणि मध्यम किंवा चांगला अधिक पाऊस झालाय.
हो. हं, हं.
पण 2023 ला अननोनची कंडिशन होती, तर निव्वळ दुष्काळ म्हणून तो आपण मानत नाहीये. त्या साली माल वगैरे होणं, काही प्रमाणात पिकं होणं, तर असा पावसाळा सुद्धा हा राहू शकतो.
हो.
दुष्काळ म्हणजे काय?
हं.
बिलकुल जवळपास महाराष्ट्रातील जवळपास 60 ते 65% भागांना पाण्याची टंचाई भासणं. आता तुम्ही म्हणाल पाण्याची टंचाई तर आमच्या गावाला गेल्या वर्षी भासली होती, तर प्रामुख्याने सांगतो ह्या वर्षी ओला दुष्काळ म्हणणाऱ्यांच्याच भागामध्ये पाण्याची टंचाई भासायला सुरुवात देखील झालेली आहे.
हो. हं, हं. हो, बरोबर.
ठीक आहे, ओला दुष्काळ आणि सुका दुष्काळ सुद्धा तेवढा प्रभावी राहणार नाहीये.
हं. हं.
आणि सांगायचं म्हटलं तर विशेषतः मान्सूनचा पॅटर्न हा नैसर्गिक घटकाकडे पाहून सांगण्याचा राहिलेलाच नाहीये. आता बरेचसे जण माझ्या काही कमेंटात डिवचतात, मी म्हणलं आंब्याच्या झाडातनं पाऊस येत नाहीये.
हो. हो, हो. बरोबर.
आंब्याचं झाड ठरवू शकत नाही मान्सून कसा आहे, कारण की जे आपण आंब्याचं झाड लावलंय ते आता गावरान राहिलेलं नाहीये.
हो.
नैसर्गिक बदल आपण खूप मोठा केलेला आहे. नैसर्गाची पालवी फुटणं किंवा नैसर्गिक तुरा येणं ह्या गोष्टी मागील पावसाळा चांगला होता, त्यामुळे त्यांचं आरोग्य सुधारलं आणि त्यामुळे त्यांनी तितक्या पद्धतीची पालवी असेल किंवा मोहर दिलेला आहे, त्या पद्धतीनं पुढच्या पावसावरती परिणाम ठरेल असं याची भविष्यवाणी करू शकत नाही.
हो.
नैसर्गिक घटकाकडे पाहूनच तो अंदाज आपण अशा पद्धतीने सांगितला होता. आता प्रामुख्याने शेतकऱ्यांनी याच्यामध्ये काय घ्यायचं हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे की मागचे जसे 10 वर्षाच्या अगोदर जे घडायचं, जे नैसर्गिक घटकावरती आपण अवलंबून राहून त्या गोष्टी सांगायचो, त्या तंतोतंत उतरायच्या, पण तो निसर्ग आता पहिल्यासारखा राहिलाच नाहीये.
हं. हं. बरोबर.
निसर्गाच्या सगळ्या गोष्टी बदलल्या आहेत आणि त्यातल्या प्रामुख्यानं पावसाळाही पॅटर्न बदलला आहे. काही ठिकाणी येत नाही, आला की डायरेक्ट ढगफुटी होतीये.
हो. हो.
नॅचरल कंडिशन मध्ये पाऊस झालाय का या 2 वर्षामध्ये? बिलकुल नाहीये.
नाही. हं.
आला तर खूपच, नाही तर बिलकुल नाही. अशा 2 गोष्टी आहेत. आता मग दुष्काळाचं स्वरूप कसं राहू शकतं तसं साहजिक समजून घ्या.
हो.
थोडी तुलना मी 25 सारख्या सालासोबत सोबत करू शकतो.
हं, हं.
2025 मध्ये ताई तुमचा संगमनेर भाग आहे किंवा तुमचा अहिल्यानगर भाग आहे, इथे 2025 ला सुद्धा अतिवृष्टी झालेल्या भागांमधले पिकं अक्षरशः जुलै महिन्यात सुद्धा करपू लागली होती.
हो. हो. हो, हो. बरोबर.
अक्षरशः पिकांना एवढं चिंता वाटायची ज्यावेळेस आपण ओला दुष्काळ सांगत होतो त्याच महिन्यामध्ये की हा माणूस काय बडबडायला लागलाय.
हो.
एक्झॅक्टली तेच मी आता जे सांगायलो ते तुम्ही लक्षात घ्या.
बरोबर. हं, हं.
मान्सून आगमन हे तेवढ्या ताकदीचं नसतं, पण मान्सून रिटर्निंग जे असते ही आयओडी आणि एमजीओच्या जर तडाख्यामध्ये सापडली तर ह्या 2026 सुद्धा धोधो क्या ढगफुटी सारखा बरसू शकतो, एवढं तुम्हाला विश्वास देऊ शकतो.
हो.
पण याचा रिपोर्ट तुम्हाला 5 मार्च येईल.
हं.
आज ह्या व्हिडिओमध्ये तथ्यता सांगेल की येणाऱ्या दुष्काळाच्या मेसेजकडे पाहून घाबरगुंडी उडून घेऊ नका. आणि सगळ्यात प्रामुख्याने सांगायचं, जर खरंच दुष्काळ असता, मोठ्या मोठ्या संस्थेने जर सांगितलं असतं तर बियाणा कंपन्यांनी 50% बियाण्याची जी काही कपात आहे ती ऑलरेडी करून ठेवली असती.
हं, हं.
जर दुष्काळ आहे तर मग आपण हा खर्च करणं काय गरजेचं आहे, इन्व्हेस्टिंग करून काय उपयोग आहे?
बरोबर.
या सगळ्या गोष्टी सरकारने सुद्धा निदर्शनास आणून ह्या गोष्टी केल्या असत्या.
हो.
अजून खूप वेळ आहे, अजून उन्हाळा जायचा आहे. तुम्हाला 5 मार्चच्या रिपोर्टमध्ये टक्केवारी सांगणार आहे, कुठल्या विभागाला पुन्हा कुठल्या राज्यामध्ये काय परिस्थिती आहे हे देखील सांगणार आहे.
हं.
तुर्तास एवढंच, धन्यवाद.
धन्यवाद सर.
नक्कीच.